आता कीर्तनाला सुरुवात झाली, पटापटा बोलत जायचं बरं का, म्हणजे मला पुढे जायला. पहा, आज जगामध्ये रक्ताची नाती संपली कारण पैसा. बरोबर आहे का नाही? रक्ताची नाती संपली कारण, मोठ्याने मला ऐका आवाज आला पाहिजे. रक्ताची नाती संपली कारण, प्रेमाची माणसं संपली कारण, दोन मित्र एका ताटात जेवणारे एकमेकांचं तोंड बघत नाही कारण चोरी.
पैसा. पैसा.
कशामुळं? पैसा. राजकारण, किर्तन,
पैसा. पैसा. <laughs>
म्हणजे मी म्हणतो आपण आपल्याला पण का सोडायचं?
बरोबर आहे.
सगळं चाललंय याला कारण महाराज, कारण पैसा.
पैसा.
सगळं चाललंय कारण पैसा. पण एक वाक्य माझ्या मरेपर्यंत लक्षात ठेवायचं आलेल्यांनी. पहा मी काय सांगतो आता. हो, पापाची लक्ष्मी धोका दिल्याशिवाय राहत नाही आणि नीतीची लक्ष्मी कल्याण केल्याशिवाय राहत नाही.
वा.
पापाची लक्ष्मी किती कमवा, अहो धोकाच महाराज, आणि नीतीची कमवा कल्याण केल्याशिवाय राहत नाही महाराज. आणि लक्ष्मी ही नम्रतेने टिकत असते. नम्रता ज्याच्याजवळ आहे त्याच्याजवळ लक्ष्मी टिकते महाराज. मला एक सांगा, पैसा आवडत नाही असा माणूस आहे का? पैशाशिवाय काय महाराज म्हणले बघा, हा, पैसा आवडत नाही असा माणूस नाही महाराज, अजिबात नाही महाराज. हा, आदमी कब तक धन के पीछे भागता है? जब तक उसका निधन नहीं होता तब तक वो धन के पीछे भागता है.
पैसे क्या
माणूस आयुष्यभर धन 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 करत असतो, पण मेल्यावर पत्रिकेवर काय लिहितात? निधन.
निधन.
तवा शांत होतो, नाही तर आयुष्यभर तर म्हणजे पैसा कोणाला आवडत नाही असा माणूस नाही, सगळ्यांना पैसा आवडतो. ये दौलत भी क्या चीज है, वाक्य बारीक आहे का? ये दौलत भी क्या चीज है, दौलत जब आदमी के पास होती है तो आदमी खुद को भूल जाता है मैं कौन हूं, लेकिन जब दौलत साथ छोड़ देती है तो लोग भूल जाते हैं ये कौन था.
मायकोन. बरोबर. हे कोणता?
पैशांचं लय अवघड आहे महाराज. विषय विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
पैसा आवडत नाही असा माणूस नाही. आपला मुद्दा हा चालू होता, पैसा सर्वांना पाहिजे महाराज. तुम्हाला मी उदाहरण सांगतो पहा. एकदा लक्ष्मी भगवान विष्णूला म्हणते, काय म्हणते माहितीये का? या जगामध्ये माझी किंमत तुमच्यापेक्षा जास्त आहे. कोणाची?
लक्ष्मीची.
कोणाची महिला मंडळ? लक्ष्मीची किंमत भगवान विष्णूपेक्षा, असं कोण म्हणलं? लक्ष्मी म्हणली भगवान विष्णूला, माझी किंमत देवा तुमच्यापेक्षा जास्त आहे. भगवान म्हणाले नुसतं बोलून दाखवू नको, ते सिद्ध करून दाखव, नुसतं बोलून दाखवू नको.
करून पण दाखव.
लक्ष्मी म्हणाली वेळ आल्यावर मी सिद्ध करून दाखवते. आणि नेमकी एका गावामध्ये प्रेत यात्रा चालली होती. काय चालली होती?
येते आता.
पुरुष मंडळी, प्रेत यात्रा चालू होती. लक्ष्मी मातेनं काय केलं, त्या प्रेत यात्रेवर पैशांचा पाऊस चालू केला. कशाचा?
पैशाच.
आणि चालू काय, प्रेत चालली आणि वरून पैशांचा पाऊस चालू केला.
पैसा.
सगळ्यांनी प्रेत दिलं सोडून. सगळेजण कुठं? पैशांच्या मागे धावले ना सगळे. सगळे पैसे गोळा करायला सुरुवात करतात. पैसे. आता मला एक सांगा, साधा प्रश्न आहे, प्रेतावरती जर पैशांचा पाऊस झाला तर प्रेताला धरून कोण राहीन का? प्रेताला धरून कोण राहीन का? बरं ते जाऊ द्या, इथंच जर पैशांचा पाऊस झाला इथं तुम्ही किर्तन ऐकाल का? अहो तुम्ही किर्तन ऐकाल का नाही नंतरचा प्रश्न, मी करीलच. माणसाने रिअल राहू. मी काय तुकाराम महाराज थोडी महाराज, हा रियालिटी शो आहे महाराज. माणसाने जसं परमार्थात जसं आहे तसं राहावं. आव आणण्याची गरज, दिखावा करण्याची गरज.
नाही. नाही.
तुम्ही जसं असाल तसं राहिले ना लोक तुम्हाला स्वीकारतात. पण तुम्ही आव एक आणला आणि मागं वेगळं दिसलं की लोक नाव उठवतात. विठाला विठाला.
विठाला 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 विठ.
हो, प्रेतावर पैशांचा पाऊस सुरू झाला. सगळ्यांनी प्रेत ते सोडून दिलं, पैशांच्या मागे लागले, पैसा गोळा करायला सुरुवात केली. हो, लक्ष्मी माता भगवानाला म्हणाली, पाहिले का माझी किंमत? लोकांनी प्रेत सोडून दिलं आणि पैसा गोळा करायला सुरुवात केली. भगवान विष्णू म्हणाले, मला तुझी किंमत कळाली. सगळ्यांनी प्रेत दिलं सोडून आणि पैसे गोळा करायला सुरुवात केली. पण एक माणूस असा होता जो पैसा बघून उठूनही बसला नाही आणि पैसाही गोळा केला नाही. कोण? प्रेत. प्रेत.
हा.
<clears throat> Lakshmi माता म्हणाली, ते उठलंच कसं? भगवान विष्णू म्हणाले, का? लक्ष्मी म्हणाली, देवा अहो त्याच्यात रामच राहिला नाही. मग भगवान विष्णू म्हणाले, तुला उत्तर मिळालंय का देऊ?
मी
जोपर्यंत शरीरात मी आहे तोपर्यंत तुला किंमत आहे. शरीरातून मी निघून गेलो तुला कवडी मात्र किंमत नाही. विठाला विठाला.
विठाला
म्हणून नारायणाच्या मागं लागा, लक्ष्मीच्या नाही. लक्ष्मी नारायणाला सोडून राहीन का? म्हणून नारायणाच्या मागं लागा, लक्ष्मी आपोआप तुमच्या मागे येईन. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
हो, म्हणून <clears throat> पैसा आवडत नाही असा एकही मनुष्य नाही. आपण इथं होतो महाराज, पैसा सर्वांना हवाय, पण पैसा लक्ष्मी ही ज्याच्या त्याच्या प्रारब्धाने त्याला मिळत असते. अन्न मान धन हे तो प्रारब्धाधीन. हो, मला एक सांगा, राजा गादीवर आहे, राजा, अहो राजा कुठे? गादीवर आहे. बैल गोठ्यात आहे, कुत्रा दरवाजात आहे, खेकड दगडाखाली आहे, बेडूक पाण्यात आहे. मग माझा प्रश्न असा आहे, राजा गादीवरच का, बैल गोठ्यातच का, कुत्रा दरवाजा का?
प्रारब्ध.
कारण ज्याचं त्याचं ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे ना महाराज.
प्रारब्ध.
हो, आणि प्रारब्ध जे आहे ते आनंदाने भोगलं पाहिजे महाराज. तुम्ही पहा, तुम्हाला मी एक सांगतो. हो, एका झाडाचे फुलं तोडली, त्याचे 3 हार केले. किती?
ते
3 हार केले. एक हार देवाच्या गळ्यात गेला, एक हार कीर्तनकाराच्या गळ्यात गेला आणि एक हार प्रेतावर गेला. झाडाचा काय दोष?
नाही.
कुंभाराने 3 मडकं केले. एक मडकं दहीहंडीला वापरलं, एक मडकं दहाव्याला वापरलं आणि एक मडकं घरी पाणी प्यायला वापरलं. कुंभाराचा काय दोष?
नाही.
एका खाणीचे 3 दगडे, एका दगडाचा देव झाला, एका दगडावर लिहिले नारळ येथे फोडा, एका दगडावर लिहिले चप्पल येथे, त्या खाणीचा काय दोष?
नाही.
नाही कळलं का? एकच बाप आहे 3 पोरं आहे.
<laughs>
एकच बाप आहे 3 पोरं आहे. हा, थोरला दारू पितोय, मधलं जुगार खेळतंय, लहान पोरगी घेऊन पळून गेलं, बापाचा काय दोष?
झालं.
म्हणजे ज्याचं त्याचं, मला एवढंच सांगायचं, ज्याचं त्याचं काय आहे हे तुम्हाला समजत नाही म्हणून मी पुढं सांगत गेलो, तर मध्येच थांबलो असतो.
प्रारब्ध.
ज्याचं त्याचं काय आहे, अहो काय आहे, मग कधी किर्तन संपल्यावर सांगणार मला. <clears throat> ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे ना महाराज, आणि त्याच्या पुढं कोणाचं काय चालत नाही. अजून तुम्हाला थोडं पुढं जाऊन सांगू का, काही मुलींनी, ऐका बरं का आता, काही मुलींनी बापाच्या घरी एवढ्या मजा मारल्या, खालेलं ताट उचलायचं ना असं ढकलून द्यायचं, तिला असा नवरा भेटला दुसऱ्याच्या घरी भांडी घासायला गेली.
अरे
आणि काही मुलींनी बापाच्या घरी एवढे कष्ट केले, शाळेत नोटीस आली, 100 रुपये भरान सहलीला चला, 100 रुपये भरा सहलीला चला. ती म्हणली मॅडम मला सहलीला यायचं नाही, कारण माझ्या आईला शेतात कोणाचं तरी काम करावं लागेल, तेव्हा तिला पैसे भेटतील आणि मग मला पैसे भरता येतील, म्हणून मला सहलीला जायचं, सहलीला जायचं.
नाही.
तिला असा नवरा भेटला, कपाटाच्या चाव्या कमरेला आल्या.
अरे
हे ज्याचं त्याचं
प्रारब्ध.
प्रारब्ध आहे ना. आणि एवढं सांगून पण जर तुम्हाला समजत नसेल तर तुमचं
प्रारब्ध.
तुमचं प्रारब्ध आहे, त्याला मी काय करू शकत नाही आणि तुम्ही काय करू शकत नाही. आता एवढे सुंदर सुंदर गायक या ठिकाणी उपस्थित आहे, एवढे वादक सुंदर आहे महाराज. तुमच्याच गावचे कमीत कमी 4-5 महाराज असतील पापळवाडीचे. मोहन महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. आता यांच्याकडे बघून प्रत्येकाला असं वाटत असेल आपला पण मुलगा असा गाणारा निघावा, वाटतं का नाही? असा कीर्तनकार वाटतं का नाही? हा वाटतं का नाही? वाटतं असं गाणारा निघावा वाटतो ना, पण निघतो प्यानारा महाराज, प्रारब्ध. हो, याच्याशिवाय तुम्हाला एक सांगू का, परमार्थ सुद्धा पुण्याईनं होत असतो, कोणाकडूनही परमार्थ होत नाही महाराज. आणि कर्म चांगलं पाहिजे महाराज. तुम्ही पहा, हो, दशरथाच्या पोटी राम जन्माला आले, हे त्यांचं काय प्रारब्ध आहे. पण दशरथ पुत्र शोकानी गेला, हे त्याचं कर्म आहे. कर्म आणि प्रारब्धातला फरक बघा. राम कोणाच्या पोटी जन्माला आला, हे त्याचं प्रारब्ध. पण दशरथ पुत्र शोकानी गेला, हे त्याचं कर्म आहे. हां, मग तुम्ही म्हणाल ज्याच्या नजरेने शबरी तरली, हां, ज्याच्या पायाने अहिल्या तरली, त्याचा बाप पुत्र शोकानी का गेला? याचं कारण आहे महाराज. ऐका, देवाच्या बापाला सुद्धा कर्म चुकत नाही, हा सांगण्याचा सिद्धांत याच्या मागं. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाल विठाला विठाल विठाला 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 विठाल.
<coughs> म्हणून कर्म चांगलं ठेवा, कारण जसं कर्म कराल तसं फळ.
केले कर्म झाले झाले उपजली मेले तेच किती, उपजली मेले तेच किती.
केले कर्म झाले त्याची भोगाले, उपजले मेले ऐसे किती. जसं कर्म कराल तसं फळ भेटणार. म्हणून कसं वागलं पाहिजे? अहो कसं वागलं पाहिजे? चांगलं वागलं पाहिजे ना, चांगलं वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे. घरी सुद्धा चांगलं वागलं पाहिजे, पती पत्नीनी पण चांगलं बोललं पाहिजे. भांडणं करायची गरज आहे का? नाही. चुकलं तर माफ करावं महाराज, कारण पती पत्नी म्हणजे मोटरसायकल आहे. मोटरसायकल. पती पत्नी म्हणजे, हा बोला ना, पती पत्नी म्हणजे मोटरसायकल आहे.
मोटर
पुढचं चाक म्हणजे पती, पुढचं चाक म्हणजे पती, मागचं चाक पत्नी, पुढचं नवरा, मागचं बायको.
पती, पत्नी, बायको,
मग तुम्हाला समजेन असं. पुढचं चाक म्हणजे नवरा, मागचं चाक म्हणजे बायको.
बायको,
पण मागचं चाक जरा भाव खातं मामा, मागचं चाक,
<laughs> भाव का
मागचं चाक जरा, कारण मागच्या चाकाला असं वाटतं चैन कुठल्या चाकाला आहे?
चैन मागच्या चाकाला आहे म्हणून मागचं चाक थोडं भाव खातं. पण माझं सांगण्याचा तात्पर्य एवढाच आहे, मागच्या चाकानं शायनिंग मारायची अजिबात गरज नाही. तुम्ही म्हणाल का? कारण हँडल पुढच्या चाकाला आहे ना,
<laughs>
हँडल पुढचं चाक खड्ड्यात गेलं, मागचं अहो आपाप खड्ड्यात जाणार ना महाराज. म्हणून काय पाहिजे? बॅलेन्स पाहिजे. काय पाहिजे? बॅलेन्स पाहिजे. हो, भांडणं झाली माफ करा महाराज. हो, कीर्तनाला पण येताना जोडीने येत जावा, बॅलेन्स महत्वाचा का नाही? मग एक खड्ड्यात गेलो मागचं अहो जाणार ना खड्ड्यात.
तुमचं झालं बरं आहे.
<laughs> विठाला विठा.
विठाला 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 विठ्ठल विठ्ठल रे.
हो, म्हणून <clears throat> आपला विषय होता कर्म चांगलं ठेवा, कर्म चांगलं ठेवा, चांगलं बोला, चांगलं वागा. माणसाचं चालणं, बोलणं, राहणं, उठणं, बसणं, वागणं यात बदल झाला पाहिजे परमार्थ केल्यानंतर. असं चांगलं कर्म असल्यावर फळ पण चांगलंच भेटणार महाराज.
चांगलं
हो, मग कर्म आपल्या हातात आहे. आता कर्म करत असताना पहा दोन मुद्दे, एक पाप आणि एक पुण्य. एक तर आपल्या हातून पुण्य घडन किंवा पाप घडन.
पाप
आता कधी कधी असं होतं, आपण पुण्य करायला जातून घडतं काय? पाप. पुण्य करा, आपण समजा एखाद्याला उसनं 10 रुपये दिले बाबा, त्याला गरज होती आपण दिले, पण त्याची जाऊन तो प्याला, काय घडलं? म्हणजे आपण करायला गेलो घडलं. आपण सहज सफरचंद एकाला फेकला, एकाच्या अंगावर सफरचंद फेकला जोरात, त्यांनी तो झेलला आणि खाला. करायला गेलो घडलं पुण्य.
पुण्य
आपण सहज रुपया फेकला त्याच्याकडं, गेला ना त्याच्या डोळ्यात बुबुळच बाहेर आलं. करायला गेलो पुण्य घडलं. म्हणजे कधी कधी पुण्य करायला जातो घडतं पाप. म्हणजे पाप पुण्य आपल्या हातात नाही, कर्म आपल्या हातात.
नाही.